कोथरूड परिसरामध्ये परवा रात्री एक धक्कादायक घटना घडली, ती म्हणजे काही अज्ञात व्यक्तींनी तोंडाला मास्क वगैरे बांधून एका बिल्डिंगमध्ये शिरकाव केला आणि जाताना मात्र ते सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बंदूक दाखवून गेले होते. या घटनेमुळे कोथरूड परिसरामध्ये चांगलीच खळबळ माजली आणि कोथरूडकरांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. आणि याच गोष्टीची पार्श्वभूमीवरती आता सर्व पक्षीय कार्यकर्ते आज कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये येऊन इथले जे पी I आहेत त्यांना निवेदन देणार होते की कोथरूडमध्ये जी गुन्हेगारी वाढत चालली आहे त्याला लवकरात लवकर आळा घाला. तर आता आपण त्या सर्व पक्षीय नेत्यांकडनं जाणून घेऊयात की त्यांचं नेमकं मत काय या गोष्टीवरती.
तर आत्ता आपल्या दो दोन दिवसापूर्वी जो चोरीचा काही प्रकार घडलेला आहे, नागरिकांच्या सुरक्षेसंदर्भात आपण कोथरूडच्या सर्व पक्षीय को काँग्रेस, राष्ट्रवादी, एन सी पी, शिवसेना, आमची अ, श- शिंदे सेना, ही सगळ्या आम्ही एकत्र मिळून एक आज पोलिसांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही असं पोलिसांना एक सांगितलेलं आहे, आम्ही स- सर्व सर्व पक्षीय सर्व नागरिक आम्ही पोलिसांना सर्व प्रकारे सहकार्य करायला तयार आहे. तर नागरिकांचा सुरक्षेचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो जास्तीत जास्त खूप घातक आहे आणि महत्त्वाचा आहे. लहान मुलं असतील मुलं असतील ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये देखील दाखवण्यात आले, पो- बंदूक किंवा रिव्हॉल्वर हे दाखवण्यात आले, ते पोलिसांना आणि आपल्या नागरिकांना धमकवण्याचा किंवा सुरक्षा तर आम्ही काही करू शकत नाही किंवा पोलीस काही करू शकत नाही असं इनडायरेक्टली यांचं म्हणणं आहे. त्या संदर्भात आम्ही पोलिसांच्या एक निवेदन दिलेलं आहे, त्या त्यांचं निवेदन स्वीकार पण केलेलं आहे. त्यानुसार ते कारवाई करण्याची त्यांना अं, आम्हाला ग्वाही पोलिसांनी दिलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, आपण आता ज्याच्याकरता जमलेलो आहे, सुवर्णयुग सोसायटी जे परमहंसनगरमध्ये आहे, तिथे एक दोन दिवसापूर्वी एक प्रकार घडला की दोन अज्ञात व्यक्तींनी सी सी टी व्हीमध्ये बंदूक दाखवून धाक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. की त्याचं म्हणणं काय त्यांचं की असा धाक दाखवून ते काय धाक दाखवून चोरी करू शकतात की इतर नागरिकांना, लहान मुलांना काय धाक दाखवून ते लुटू शकतात, तर असं होऊ शकत नाही आहे. आम्ही सर्व पक्षीय, आम्ही कार्यकर्ते नागरिकांच्या इथल्या कोथरूडच्या सुरक्षेसाठी आम्ही सक्षम आहे. स कोथरूड ही सु आपली सुसंस्कृत आणि सर्वसामान्य नागरिकांचीच वस्ती आहे, भाग आहे. इथे जर का असा धाक दाखवून तुम्ही जर का दडपण आणण्याचा प्रयत्न करणार असाल, गुन्हेगारी पार्श्वभूमी तुम्ही दाखवत असाल, तर आम्ही पण एक काठी घेऊन आम्ही उतरू शकतो. आमची काठी तुमच्यासाठी खूप झाली. आत्ताच नुकतं आम्ही चौकीमध्ये शास्त्रीनगर सर्व पक्षी आम्ही निवेदन दिलेलं आहे. पोलिसांनाही आम्ही सर्वजण सहकार्य करायचं आम्ही मान्य केलेलं आहे. कधी पण त्यांनी बोलावलं तरी आम्ही सहकार्य करायला तयार आहे. फक्त एवढंच आहे की तुम्ही जर का धाक दाखवून असं करणार असता आम्ही ते सहन करू शकणार नाही.
दादा, इथं सर्वात पहिलं सर्व पक्षीय मिळून ही पहिली घटना नाही की सर्व पक्ष मिळून काहीतरी परत करायला आलेत. ह्याच्या अगोदर देखील सर्व पक्ष मिळून तुम्ही बऱ्याचशा गोष्टी केल्या. तर सर्व पक्षीय आता हा काय वेगळा मुद्दा आहे, म्हणजे ते पण गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये. आता
सर्वपक्षीय म्हणजे ह्याच्या आधी आम्ही आमची जी नागरिकांसाठी आम्ही एकत्र आलो होतो, पण आज जे आहे, आज जे काल जे कृत्य झालं त्या सुवर्णा बिल्डिंगमध्ये कॅमेऱ्याला जी बंदूक दाखवण्याचा प्रकार झाला, हा घरफोडीचा प्रकार आहे. आमचे उपायुक्त जे आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं, त्यांनी आम्हाला आश्वासन पण दिलेलं आहे की कुणी नागरिकांनी नागरिकांनी कुठेही भयभीत व्हायचं कारण नाही आहे. पोलिसांना आम्ही आश्वासन पण दिलेलं आहे की आम्ही सर्वपक्षीय जरी असलो, वेगवेगळ्या विचारधारेचे जरी असलो तरी आम्ही सुद्धा सामान्य नागरिकच आहोत. तुम्ही कधीही आम्हाला रात्री अपरात्री बोलवा, पोलीस मित्र म्हणून नागरिकांच्या सुरक्षेसाठी जी मदत आम्हाला करता येईल ती मदत आम्ही पोलीस प्रशासनाला शंभर टक्के करूयात.
सर्व पक्षी आता इथे सर्व एका प्लॅटफॉर्मवरती येत आहेत, हे कसले राजकीय संदेश वगैरे आहेत का?
राजकीय संदेश नाही आहे यामध्ये, काय कुणाचं राजकारण नाही आहे. हे सर्व शेवटी इथे केलं तर आम्ही सुद्धा नागरिक आहोत. जर असं कोणी दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला उत्तर द्यायचं काम आमचं सुद्धा आहे. सर्व पोलीस प्रशासनावर टाकून चालणार नाही आहे. आणि आम्ही सुद्धा पोलिसांच्या सोबत तेवढंच आहोत. आणि जर कोणी, आम्ही तुमच्या माध्यमातून इशारा देतो, बंदूक असेल, कोयता असेल, कुठलेही हत्यार असेल आणि कुठलीही वस्तू असेल, जर नागरिकांना धाक दाखवून दहशत बसवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला आम्ही सर्व पक्षीय मिळून त्याला चांगला धडा शिकू. आणि आम्ही सर्व पक्ष आजपासून पोलिसांच्या सोबत आहोत. आपला परिसर, आपला कोथरूड परिसर असेल, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आम्ही सर्वजण प्रशासनाला सहकार्य करू.
दादा, आता तुम्ही निवेदन दिलं इथल्या पी आयना, पी आयचं नेमकं काय म्हणणं आहे या गोष्टीवरती? कारण की कोथरूडमध्ये ह्या गोष्टी घडणं म्हणजे आता किरकोळ वाटायला लागले, तर पी आयची काय पावलं असतात, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
नाही नाही पी आय पण म्हणले आहेत की कठोर कारवाई उचलणार आहे आणि मकोका अंतर्गत ते पण कारवाई करणार आहे. आमची सर्वांची मागणी आहे की ते चोर पकडले किंवा जे दहशत करतात त्यांना पकडले की मकोका अंतर्गतच कारवाई व्हावी आणि पाच ते दहा वर्ष ते आले नाही पाहिजे. कारण का सामान्य नागरिक, व्यापारी खूप भयभीत झालेले आहेत. अशा प्रकारचा चोरी दरोडा होत असतील तर त्याला काहीच नाही. आता सोन्याचे भाव जवळजवळ गगनाला भेटलेले आहेत, म्हणजे एक दीड लाखापर्यंत सोन्याचे भाव झालेले आहेत. त्यामुळं सामान्य नागरिकाचा एक तोळा जरी गेलं तरी एक लाखाच्या वरती जातोय असा विषय झालेला आहे. त्यामुळे सामान्य नागरिक घरात काय करावं, थांबावं की हे करावं, अशी त्यांची भयभीत परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे आम्ही सर्वच पक्षीय मिळून सगळ्यांनी आम्ही पोलिसांना पूर्ण ताकद पण दिलेली आणि आम्ही पण सतर्क राहणार आहे आणि पोलिसांना पण सतर्क राहायला सांगितले, गस्त वाढवायला सांगितलेली.
त्या सोसायटीमध्ये फक्त धाक दाखवायचा प्रयत्न झाला का चोरी देखील झाली त्या सोसायटीमध्ये?
नाही, आता आम्हाला कॅमेऱ्यामध्ये ते तसं दिसलेले आहे. आता पोलीस त्याचा तपास करत आहे, पण शक्यतो ते दरोड्याचे किंवा चोरीच्या उद्देशाने आले असावेत असं अंदाज आहे.
दादा, काय सांगता या गोष्टी?
नाही, काय नाही, आता परिस्थिती अशी आहे की आता रा राज्याचे जे आपले मुख्यमंत्री आहेत तेच आज गृहमंत्री आहेत, ते कार्यतत्पर आहेत. त्यांनी आता पोलिसांना पूर्णपणे मुफा द्यावी. त्याच्यामुळे काय होईल की या सर्व ज्या गोष्टी चालल्या आहेत या सगळ्या गोष्टींवरती कुठंतरी शंभर टक्के चाप बसेल. तीनशे
मुफा द्यावी म्हणजे नेमकं काय करावं? आता पोलीस त्यांच्या पद्धतीने कार्य करतायत.
नाही नाही आता हां आता तीनशे चोपन्न असू दे, तीनशे चोवीस असू दे, सर्रास गुन्हे घडत आहेत. आज हे सर्रास गुन्हे घडत असताना कुठंतरी या सर्व गोष्टीवरती कुठंतरी शंभर टक्के ह्यांनी चाप बसवायला पाहिजे की ह्या सर्व गुन्हेगारांना असू दे की त्या त्या संदर्भातले जे गुन्हेगार आहेत त्यांना कुठंतरी त्यांनी डिमार्केशन करून बरोबर त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे.
या ज्या आपल्या जो न्यूज चॅनल आहे यांचं खरोखर आभार व्यक्त करायचे आहेत, कारण नागरिकांचे प्रश्न तुम्ही उचलताय आणि तुम्ही मीडिया जो देशाचा चौथा स्तंभ आहे त्याला तुम्ही जागृत करण्याचं काम करत आहात, त्याबद्दल तुमचे आभार. आता जी परवा घटना घडली आहे कोथरूड सारख्या ठिकाणी जर अशा प्रकारची घटना घडत असेल आणि त्या घटनेमध्ये आपल्याला असं दिसून येतं सी सी टी व्हीमधून की जर त्या ठिकाणी सी सी टी व्हीकडे जर ते चोर असतील, दरोडेखोर असतील किंवा मी गुन्हेगार असतील, मी म्हणेल त्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला, तो घडली नाही घडली हा वेगळा मुद्दा आहे, पण जर त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये अगदी बंदुका, कोयते अशा प्रकारच्या गोष्टी जर सी सी टी व्हीमध्ये दाखवण्याची गोष्ट करत असेल तर समाजामध्ये एक दहशत पसरवण्याचं काम या माध्यमातून चालू आहे. मी महाराष्ट्र सरकारला आणि देशात आपल्या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करणार आहे, कृपया आपण मुख्यमंत्री पदाबरोबरच गृहमंत्री म्हणून सुद्धा आहात याची आपण दक्षता घ्या, आपण त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि माझी तर विनंती आहे, जर तुम्हाला शक्य झालं तर या महाराष्ट्राला पूर्णवेळ गृहमंत्री मिळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्यावरती जे गुन्हेगारी करतायत की ज्या गुन्हेगारी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांच्यावरती सक्त कारवाई झाली पाहिजे, असा एक नागरिक म्हणून मला विनंती करायची आहे.
आता या गोष्टीवरच कोथरूड पोलीस स्टेशन नेमकी काय पावलं उचलणार आहेत, कारण की कोथरूड परिसर हा आपण म्हणतो की विकसित परिसर आहे, परंतु याच परिसरामध्ये प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी दहशत माजवण्याचे प्रयत्न होत आहेत, गुंडगिरी करण्याचे प्रयत्न देखील होत आहेत. तर या गोष्टीवरती कोथरूड पोलीस स्टेशन आणि स्थानिक प्रशासन काय आणि कुठल्या लेवलला कारवाई करेल आणि कुठपर्यंत हा तपास लवकरात लवकर करेल ते आपण जाणून घेऊया. तोपर्यंत न्यूज डॉटसाठी मी अंशु काशीद.